Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कणखर नेतृत्वाला अखेरचा निरोप. खांडबाऱ्यात स्वर्गीय अजितदादा पवार यांना अश्रूंनी श्रद्धांजली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुःखद निधन झाल्याची वार्ता संपूर्ण राज्यात शोककळा पसरविणारी ठरली. त्यांच्या अकाली जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात व प्रशासनात मोठी पोकळी निर्माण झाली असून सर्वसामान्य जनतेतही तीव्र हळहळ व्यक्त होत आहे. खांडबारा परिसरात या घटनेनंतर शोकाचे वातावरण पसरले. या पार्श्वभूमीवर खांडबारा ग्रामस्थांतर्फे ग्रामपंचायत कार्यालयात श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. उपस्थितांनी दोन मिनिटांचे मौन पाळून त्यांच्या स्मृतींना अभिवादन केले. या कार्यक्रमाला विविध सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व स्वयंसेवी संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, युवक मंडळांचे प्रतिनिधी, महिला बचत गटांच्या सदस्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील सर्व स्तरातील नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करत स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या कार्याला उजाळा दिला. उपस्थितांनी सांगितले की स्वर्गीय अजितदादा पवार हे कणखर नेतृत्व, प्रशासकीय अनुभव आणि निर्णय क्षमतेसाठी ओळखले जात होते. ग्रामीण विकास, सिंचन, शिक्षण व आरोग्य क्षेत्रात त्यांनी केलेले कार्य महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोलाचे ठरले. त्यांनी सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी सातत्याने आवाज उठविला आणि जनतेशी थेट संवाद साधणारे लोकनेते म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याने अनेक विकासात्मक निर्णय अनुभवले. शेतकरी, कामगार, युवक आणि महिलांसाठी राबविण्यात आलेल्या विविध योजनांचा लाभ कोट्यवधी नागरिकांना झाला, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. त्यांच्या जाण्याने राज्याने एक अनुभवी व संवेदनशील नेतृत्व गमावले असल्याच्या भावना उपस्थितांमध्ये दिसून आल्या.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गवासी अजितदादा पवार साहेब यांचं कालच्या दिवसाला मुंबईहून आठ बत्तीसला निघाल्यानंतर साधारणतः नऊ बत्तीस या वेळेस ज्या विमानात ते प्रवास करत होते, विमानात अपघातामध्ये बारामती या ठिकाणी पोहोचताना विमान अपघात झाला. त्या अपघातामध्ये साधारणतः सहा व्यक्तींचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्यात आमचे दादासुद्धा होते. ज्यावेळेस ही बातमी न्यूज चॅनल असेल, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असेल, राजकीय लोकांच्या माध्यमातून असेल, ज्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये खेड्यापर्यंत ज्या पोहोचली, त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र हा हळहळला. कुणालाही विश्वास बसत नव्हता.